नमस्कार, Sharda's Kitchen आपलं स्वागत आहे. आज आपण काय बनवणार आहोत, पितृपक्ष विशेष अळूवडी बनवणार आहोत. तर अळूवडीचं खूप महत्त्व आहे पितृपक्षामध्ये, कारण की पितृपक्षामध्ये आपण जे वर्षभर आयटम खातो ना ते पूर्ण आयटम आपण बनवत असतो. तर आज आपला ह्यो चौथा आयटम आहे. तर नक्कीच तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सगळ्या अगोदरच्या रेसिपीचे लिंक देत आहे, तुम्ही जाऊन नक्कीच चेक करा. चला तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, इथं आळूचे पानं मी सगळे स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि असे जाळीमध्ये काढून ठेवलेले आहे. एक पाव बेसन पीठ घेतलेलं आहे. आता त्यामध्ये ही चटणी बनवून घेतलेली आहे, ही चटणी टाकून द्यायची. 7-8 हिरव्या मिरच्या आणि एक लसणाची कांडी, एक चमचा जिरे असं टाकून पाणी न टाकता वाटण तयार करून घेतलेले आहे. असं थोडी हळद टाकायची. आता पाणी टाकून आपल्याला याचं घट्टसर बॅटर तयार करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकायचं, मस्त बॅटर तयार करून घ्यायचं. चांगलं गिठुळ्या नाही राहिलं पाहिजे त्याच्यामध्ये पिठाच्या, मस्त असं फिरून फिरून करायचं. हे बघा, थिकनेस बघू शकता तुम्ही, असं घट्ट सरच ठेवायचं जेणेकरून पानाला आहे ना व्यवस्थित लागलं जातं पीठ. जास्त पतलं पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, अशाच पद्धतीचं करायचं. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. हे बघा, आता आपल्याला हे पीठ आहे ना पानाला लावून घ्यायचं. असं लावायचं, लई दाटसर पण नाही लावायचं, कारण की आपण उकडून वडी बनवणार आहे. हे बघा, आपल्याला दुसरं पान बी असं ठेवून घ्यायचं आहे एकावर एक. इथं तुम्ही मोठाले पानं असेल तर 3 पानाची बनवा किंवा छोटेले असेल तर 4-5 पानाची पण बनवू शकता. इथं मी 3 पानाची बनवून दाखवणार आहे तुम्हाला. बघा, असं सारखं पीठ लावून घ्यायचं व्यवस्थित सगळीकडं. हे बघा, आता आपल्याला याला फोड करून घ्यायचं आहे. असं फोड करीत चालायचं. बघा, अशा पद्धतीनं.
याच पद्धतीने आपण आता आणखीन बनवून घेऊ. हे बघा, एका कढईत मी पाणी ठेवलेलं आहे, एक तांब्या भरून उकळलेलं आहे पाणी. आता त्यावर एक चाळणी ठेवायची, आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. हे बघा, चाळणीला आहे ना असं तेल लावून घ्यायचं थोडंसं, कारण की चिटकणार नाही खाली. मग आता एक एक आळूवडी याच्यावर ठेवून घ्यायची. इथं मी 4 बनवून घेतलेलं आहे तुम्हाला दाखवायसाठी. हे बघा, आता झाकण ठेवून 15 मिनिटासाठी कमी गॅसवर वाफळून द्यायचे आहे छान. हे बघा, 15 मिनिटं झालेले आहे. आपले वड्या आहे ना, हे बघा असं दाबून पाहायचं, निब्बर वाटत आहे ना, तर वाफळलेलं आहे मस्त. 15 मिनिटात व्यवस्थित वाफळल्या जातात. आता आपण गॅस बंद करूया आणि ह्या गरम गरम काढायच्या नाही, थंड झाल्याच्या नंतरच काढायच्या. हे बघा, आपले मस्त थंड झालेले आहे वड्या या सगळ्या. आता आपण एक एक कट करून घेऊ. हे बघा, किती छान मस्त कट होत आहे. थंड झाल्या ना ते व्यवस्थित कट होता, उकलत नाही काही नाही. अशाच पद्धतीने आपण सगळ्या कट करून घेऊ. आता बघा, आपण सगळ्या मस्त कट करून घेतलेल्या आहे. इथे एका कढईत तेल तापायला ठेवलं मी. तर आता तेल गरम झालं, बघू तेल गरम झालेलं आहे आपलं. आता एक एक वडी सोडून देऊ आपण त्याच्यामध्ये. इथं तुम्ही डीप फ्राय पण करू शकतात, म्हणजे असं थोडं कमी तेल टाकून आहे ना असं पण परतून घेऊ शकतात या वड्याला, फ्राय पण करू शकता. आता या वड्या आहे ना आपल्याला कमी मीडियम गॅसवर तळून घ्यायच्या आहे, जास्त कमी पण नाही आणि फुल पण नाही, असं मीडियम गॅसवर तळायचं म्हणजे कुरकुरीत होते मस्त. हे बघा कसे छानपैकी तळले गेलेले आहे. आता आपण काढून घेऊ. आता याच पद्धतीने आपण बाकीच्या राहिलेल्या सगळ्या तळून घेऊ. हे बघा, आपल्या आळूवडी इथं बनवून तयार आहे, एकदम कुरकुरीत आणि मस्त झालेली आहे. खूप सोप्या पद्धतीत मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नवीन रेसिपी सोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.